मित्रांनो, VIRAL LIVE या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न म्हणजे नोबेल पारितोषिक. हा चालू घडामोडीमध्ये सुद्धा विचारलाच जातो. तुमची सरळ सेवा असो किंवा एम पी एस सी गट ब गट क किंवा इवन यू पी एस सीमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जातो. तर आज आपण ट्रिकनुसार नोबेल पारितोषिक कोणाला कोणत्या याच्यासाठी भेटलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पहा मित्रांनो, शांतता पुरस्कार कोणाला भेटला आहे? मारिया कोरिना माचादो. तर पहा, आता आपण असं रिलेट करू शकतो की मारिया म्हणजे एखाद्याला आपण मारलं, तर एखाद्याला मारल्यानंतर असं लक्षात घ्या की आपण एखाद्याला मारलं आणि मारल्यानंतर आपल्याला एकदम शांतता भेटली, आपलं मन शांत झालं की आपण त्याला मारलेलं आहे, या पद्धतीने. त्यानंतर पहा साहित्य, साहित्यासाठी हे लक्षात कसं ठेवायचं पहा, साहित्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? लिटरेचर. तर लिटरेचरवरून ल आणि बाकी कोणतंच ल वरून नाव नाही आहे, फक्त साहित्याचंच नाव आहे. लास्झलो क्रास्ना होरकाई यांना साहित्यासाठी नोबेल पारितोषिक भेटलेलं आहे. आणि लिटरे र रला पण आपण रिलेट करू शकता, ला नंतर स आहे परंतु तो जोड शब्द असल्यामुळे तो रला आपण रिलेट करू शकता. त्यानंतर आहे भौतिकशास्त्र. तर भौतिकशास्त्रासाठी तिघांना भेटलेला. आता लक्षात कसं ठेवायचं पहा, भौतिकशास्त्र आपण भौतिकशास्त्राला भूतने रिले रिलेट करूयात. भूत बघा आता भूत, तर त्यानंतर काय मिशेल डेवरे. भूत पाहिल्यानंतर आपल्याला डर लागत आहे, त्या पद्धतीने डेवरे डर. त्यानंतर जॉन जॉन आपण लक्षात ठेवू शकतो, कारण जॉन हा शब्द फक्त भौतिकशास्त्रामध्ये दोन्ही पण जॉनच आहेत आणि भौतिकशास्त्रामध्येच आहेत, जॉन क्लार्क आणि जॉन एम मार्टिनिस. त्यानंतर वैद्यकशास्त्रासाठी एक ट्रिक खूप छान आहे बा, त्यासाठी मेरी फ्रेंड शिमन अशी आपण ट्रिक करू शकता, मेरी फ्रेंड शिमन. तर आपण मेरीवरून मेरी ई ब्रंको, फ्रेंडवरून फ्रेड रॅम्सडेल आणि शिमन सागागुची म्हणजे माझी मैत्रीण शिमन आहे, मेरी फ्रेंड शिमन. तर अजून लक्षात कसं ठेवता येईल बा, मेडिसिन म्हणतो तर शीन लक्षात ठेवायचं, मेडिसिन. तर मेडिसिन बा शी आणि न, मेडिसिनचा शी आणि न सुद्धा येतोय मित्रांनो. त्यानंतर बा अजून काय आहे, रसायनशास्त्र. तर आता रसायनशास्त्राचं लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक कशी आहे पहा, एक छोटा मुलगा आहे सन, हे पहा रॉबसन सन, सन छोटा मुलगा आहे, सन त्याला जोरात ओर आहे, ओमर, तर जोर लक्षात ठेवायचं. त्याला सनला जोरात सुसू आलेली आहे, म्हणजे रिचर्ड रॉबसन, ओमर आणि सुसुमु कितागावा या पद्धतीने आपण. आणि सुसू म्हणजे रसायनच. हे पहा मित्रांनो, आपण हे लक्षात ठेवण्यासाठी trick बनवत आहे. आप आपणाला कोणालाही दुखवण्याचा किंवा वाईट बोलण्याचा आपण इथं प्रयत्न करत नाही. कोणीही मनावरती घेऊ नका. आपण हे फक्त ट्रिकसाठी बनवत आहे. त्यामुळे कोणी भौतिकशास्त्राचे, वैद्यकशास्त्राचे, रसायनशास्त्राचे प्रेमी असतील तर त्यांनी वाईट वाटून घेऊ नका. हे आपण फक्त ट्रिकसाठी करतो आहे, लक्षात राहण्यासाठी. तर मित्रांनो, या पद्धतीने नोबेल पारितोषिक लक्षात ठेवण्यासाठी trick आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.